लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अपक्ष उमेदवार असलेले शांतिगिरी महाराज पहिल्यापासूनच प्रचारात आघाडी घेत आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं प्रचाराच्या क्लुप्त्या त्यांच्याकडून वापरल्या जात आहे. आज शांतिगिरी महाराजांनी सायकल दिंडी काढून प्रदूषणमुक्त शहर संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच आपल्या बादली चिन्हाचा त्यांनी प्रचार केलेला आहे. प्रचार म्हणजे कुठल्याही प्रकारचे शक्ती प्रदर्शन नसून लोकांमध्ये सामाजिक जाणीव निर्माण करण्याचा हा प्रयत्न असल्याची स्पष्टोक्ती लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराजांनी दिलेली आहे.
तर बघा, या ठिकाणी आमचा हा लढा किंवा चळवळ, लढा राष्ट्रहिताचा आणि संघर्ष राजकारणाचा, या माध्यमातून ही चळवळ चालली झाली असून ही आज सायकलची दिंडी बघा या नाशिक शहरात या नाशिककरांना या ठिकाणी आम्ही बघा बरं का शक्ती प्रदर्शन म्हणून नाही, काय शक्ती प्रदर्शन म्हणून ही दिंडी नाही, तर मुद्दा या दिंडीचा काय आहे एक प्रेझेंटेशन जी वाहतुकीची कोंडी आपण पाहायला मिळतो नाशिक शहरामध्ये की नाही, ती त्या कोंडी एक पर्याय म्हणून त्याला सायकल संस्कृती ज्याला म्हणतो, सायकल संस्कृती या शहरामध्ये रुजवावी असा बाबा यामध्ये मानस आहेत. आणि म्हणून आज आम्ही या सायकलच्या माध्यमातून या आज प्रचार करीत या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी आठवण करून देत आहे. जय भारत, जय बाबाजी.
दरम्यान या सायकल दिंडीमध्ये शांतिगिरीजी महाराजांसोबतच त्यांचे सर्व प्रचारक, शांतिगिरीजी महाराजांचे भक्त सायकलवरून प्रचार करताना दिसून आले. शांतिगिरी महाराजांच्या विजयाच्या घोषणा यावेळी दिल्या जात होत्या. तसेच शांतिगिरीजी महाराजांकडून देखील आपल्या विजयाचा दावा या प्रसंगी करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.